हिंजवडीतील वाहतूक कोंडी असेल, त्याचबरोबर IT पार्कमधील प्रश्न, त्याचबरोबर विजेचे प्रश्न असेल, अशा अनेक समस्यांना घेऊन स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे IT पार्कमध्ये बारकाईने लक्ष देऊन आहे. आज सकाळीच त्यांनी या ठिकाणी दौरा केलेला आहे. आता थोड्या वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर PMRD ऑफिसमध्ये जे आहे अजितदादांची बैठक सुरू आहे. मात्र माझ्या मागे जर आपण पाहिलं तर hinjewadi ग्रामस्थ असेल, त्याचबरोबर मानमधील ग्रामस्थ असेल, हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे काही प्रश्न आहेत. त्यांचा आरोप आहे की आम्हाला या ठिकाणी विश्वासात घेतलं जात नाही. त्यांचे काही प्रश्न आहेत ज्याकडे शासन दुर्लक्ष करते. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण आहे. दादा, तुम्ही कुठल्या गावाचे आणि नेमके काय प्रश्न आहेत? तुम्ही आज या ठिकाणी आलात, दादांनी सकाळी hinjewadi त्या परिसरातला दौरा केला, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
मी मान ग्रामपंचायतचा माजी उपसरपंच सुनील भरणे. आज दादांनी सकाळी बरोबर 6 वाजता मान हिंजवडीचा दौरा चालू केला. दादांनी खरोखर IT पार्कमध्ये जे लक्ष टाकले ते विकासासाठी आणि एकदम एक नंबर याच्यासाठी केले. आमचा मुद्दा एवढाच आहे की ज्या आरक्षणाने तुम्ही 30 मीटरचं आरक्षण टाकलं, 36 मीटरचं आरक्षण टाकलं, 36 मीटर आम्ही स्वतःहून काढून दिलेलं आहे. परंतु गावठाणामध्ये जे 24 मीटरचं आरक्षण आहे हे आम्ही टाकलेलं नाही, तुम्ही टाकलेलं नाही. 24 मीटरचं जे आरक्षण आहे ते 24 मीटरवरतीच तुम्ही रस्ते करावा आणि बाकीचे जे 4 रस्ते बाहेरून टाकलेले आहेत त्या बाहेरचे यांनी ते विकसित करावेत अशी आमची संपूर्ण ग्रामस्थांची विनंती आहे.
नेमकी आता मागणी काय राहणार आहे? कारण आपण पाहतोय जे ग्रामस्थ आहेत त्यांचा पण आरोप होतोय की हा विकास फक्त IT park पुरता चाललाय, मात्र आमच्या ग्रामपंचायतीकडे दुर्लक्ष होतंय.
नाही, तसं पाहिलं तर आता दादांनी लक्ष टाकल्यामुळे विकास हा सर्वांगीण होईल असं वाटत होतं. गेले 10 वर्ष विकास हा फक्त आणि फक्त IT पार्कचाच चाललेला होता, परंतु दादांनी स्वतः लक्ष टाकल्यामुळं आता हा सर्वांगीण विकास होईल असं आम्हाला एक आशा आहे. आणि परत एकदा तुम्हाला विनंती करतो की रस्ते गावठाणातले 24 मीटरच ठेवावेत अशी आमची कळकळीची विनंती आहे.
आता तुम्ही दादांना भेटायला आलात, काय मागणी करणार आहे, काय निवेदन देणार आहे दादांना?
नाही, दादांना आम्ही भेटलो, दादांना आम्ही भेटून आलो. दादांना आम्ही तीच मागणी केली की रस्ते तुम्ही जे 24-36 मीटरचे केलेत, आम्ही 36 मीटरचं स्वतःहून काढून घेतले. आमची मागणी होती तशी तीच ती करायची, पण दादांनी काय ऐकलं नाही. दादा म्हटले 36 मीटरला चॅलेंज होणार नाही, 36 मीटर रस्ता होणारच. आम्ही मान्य केलं, आम्ही मान्य करून स्वतः होऊन आम्ही आमची अतिक्रमण काढली. परंतु दादांना आमची शेवटची विनंती अशी होती की जे 24 मीटरचे गावठाणातले रस्ते, ते गावठाणातले रस्ते 24 मीटरच ठेवा आणि जे बायपास तुम्ही आता टाकलेले आहेत त्या बायपासला आमची कुठलीच हरकत नाही, ते आम्ही स्वतःहून तर द्यायला तयार आहोत.
आता गावातल्या रस्त्यांवरची भूमिका काय तुमची? दादांनी मान्य केली आहे का?
नाही, दादांनी मान्य केली असं म्हणता येत नाही, पण दादा म्हटले त्याच्यावरती आपण विचार करू एवढंच म्हटले. पण आम्हाला आमची विनंती आहे की दादांनी त्याच्यात जरूर विचार करून बायपास रस्ते जे आहेत आत्ता टाकलेले ते विकसित करावं अशी आमची विनंती आहे.
दादा, आपण पाहतोय हिंजवडीमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. त्या ठिकाणचे जे स्थानिक ग्रामस्थ आहेत, तुम्ही असाल, आणखीन नागरिक त्या ठिकाणी राहतात, त्यांचं म्हणणं असं आहे की फक्त जो IT पार्कच्या दिशेने जाणार रस्ता आहे त्या रस्त्याचं काम होतंय, लाईटीचे काम होतं, ते मात्र आपलं जे गाव आहे त्याकडे दुर्लक्ष होतंय. शाळेचे विषय असतील, मंदिराचे विषय असतील, काय भूमिका आहे तुमची?
तशी Hinjewadi ग्रामपंचायत सदस्य मी स्वतः मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे आता ग्रामपंचायतचा. आता आमच्या गावठाणाचाच मेन विषय, जो गावठाणात 30 मीटर रोड पडलेला आहे आता आत्ताच्या गावकऱ्यांची एवढीच इच्छा आहे, जो 1 किलोमीटरचा अंतर आहे तिथे 18 मीटरचा रोड व्हावा आणि गावचे जे बाकीचे रस्ते पडलेत कुणीच कुठं अडचण करत नाही, सगळीकडे रस्ता करावा अशी गावकऱ्यांची भूमिका आहे. स्वतः गावकरी लोक स्वतःचे अतिक्रमण काढतात आणि Hinjewadi वाकड रोडला तर काही बांधकामाला सँक्शन भेटलेले आहे 30 मीटरच्या याला, पण PMRDने काल येऊन 36 मीटरचं मार्किंग केलेलं आहे. डीपी पडलेला आहे पण डीपी अजून फायनल नाही, 45 मीटर डीपी आहे. दादांपाशी आम्ही रिक्वेस्ट केली, आता दादांना बोललो जेव्हा 45 मीटर डीपी पर्यंत आम्ही बांधकाम काढून देऊ, पण आता 30 मीटर आहे तर 30 मीटर प्रमाणे Hinjewadi वाकड रोड व्हावा. आणि Hinjewadi गावठाणाचा मेन सगळ्यात मोठा विषय, 50-60 वर्षापूर्वीची घरं आहे तिथं, ती आज सगळे गाव ग्रामस्थ राहायला तिथंच आहे. त्याच्यावर आमचं एवढंच म्हणणं की जो 30 मीटर आहे तो 18 मीटर 1 किलोमीटरसाठी फक्त 1 ते 1.5 किलोमीटर तेवढं आम्हाला सहकार्य करावं असं दादांना आम्ही या ऑफिसला येऊन विनंती केलेली आहे.
म्हणजे जे डीपी मध्ये आता प्लॅन सँक्शन होतोय त्याच्यामध्ये आरक्षण पडतात ते घरांवर?
नाही नाही
डीपी मध्ये जे आता रस्ते आहेत ते करायला आमची ग्रामस्थांची आणि शेतकऱ्यांची कुठलीच हरकत नाहीये, परंतु जे डीपी सोडून जे 45 मीटर 28चे जे 36 मीटर हे करू नये अशी आमची विनंती आहे.
ते करावं.
जे रस्ते आरक्षित आहेत ते करायला आमची स्वतःहून आम्ही ते अतिक्रमण काढून दिलेली आहेत.
निश्चितच आपण हा हा
आम्ही जे डीपीचे प्लॅन आहेत डीपीच्या प्लॅन प्रमाणे रस्ता करायला कुठल्याही ग्रामस्थाची किंवा याची कुठलीही हरकत नाही. आमची अडचण एवढीच आहे, विकासाला आमच्या गाववाल्यांचा अजिबात विरोध नाहीये. आमचं म्हणणं एकच आहे की ज्या डीपी प्रमाणे 24 मीटरचं आहे तिथं 24 मीटरचं करा, जिथं 36 मीटरचं आहे तिथं 36 मीटरचं करा, एवढीच आमची मागणी आहे. आणि करा नाही तर स्वतःहून आम्ही सगळे अतिक्रमण काढून दिलेली आहेत.
निश्चित आपण पाहतोय ग्रामस्थांचा पूर्णपणे पाठिंबा आहे, मात्र त्यामध्ये जे गावातले रस्ते आहेत त्याकडे खरं तर शासनाने लक्ष देण्याचं गरजेचं आहे. मात्र अजून काही प्रश्न आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत. खरं तर आपण पाहतोय मागणी होती की हिंजवडीचं अधिक जे 7 गाव आहेत, मान असेल, आजूबाजूची गाव आहेत, त्यांचं महानगरपालिकेमध्ये समाविष्ट व्हावं. मात्र काही नागरिकांचा विरोध दिसतोय, त्याच्यात काही दुमत दिसतात, त्यात नेमकं म्हणणं काय तुमचं, तुमच्या काय मागण्या आहेत?
नाही नाही, महानगरपालिकेला तर आमचा सर्व गाववाल्यांचा विरोधच आहे. कारण काय आहे की महानगरपालिकेत का जायचं?
कारण बऱ्याच सोसायटीवाल्यांना माहीत नाही की त्यांना वाटतं पाण्याची सोय होईल, हे होईल, पण आता मुळात पिंपरी चिंचवडचा वाकडी एरिया असेल किंवा तो भाग, तिथल्या सोसायट्या खरं खरं म्हणजे पाणी त्यांना पूर्णपणे मिळतंय का, त्यांनाच टँकरने घ्यावं लागतं. त्याच्यामुळे महानगरपालिकेचा विषयच नाही, आजचा विषय हा वेगळा आहे. IT park संदर्भातला विषय हा. IT park होत असताना स्थानिक शेतकरी असेल किंवा सगळ्यांना त्याचा लाभ मिळावा हे हेतूने काम करणं गरजेचं होतं, त्या पद्धतीने काम झालेलं नाहीये. IT पार्कनुसार फक्त एक बाजूचा विकास झालेला आहे, तो विकास हा आमच्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत आला पाहिजे. तळागाळापर्यंत सुलभ शासकीय शिक्षण आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना असेल की कामगार वर्गांना असेल की तिथं असणाऱ्या जे सर्वसामान्य ज्यांना परवडत नाही त्यांच्यासाठी एक शासकीय सुलभ शिक्षण संस्था इथं येऊन मोठ्या पद्धतीने महाविद्यालय इथं होणं गरजेचं आहे.
शासनाचा विकास होतोय, जसं तुम्ही म्हणता की शासनाचा विकास होतोय, मात्र तो फक्त IT park मध्ये होतोय, पण जे hinjewadi जवळचे अनेक ग्रामपंचायती त्यामध्ये कुठेही दखल घेतली जात नाही. कोणकोणते प्रश्न जे अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे?
नाही, विषय काय होतो की आता IT पार्कचा विकास करताना स्थानिकांना विश्वासातच घेतलं नाही. विश्वासात म्हणजे काय आहे की समोर बोलावलं पाहिजे, काय अडचणी आहे समजून घेतल्या पाहिजेत. आता इतक्या हजारो एकर आम्ही जमीन दिली.
दादांनी लक्ष नाही दिलं का तुमच्यावर? तुम्ही मागणी केली का दादांकडे?
नाही, लक्ष होतं पण हायलाईट आता झालाय. ज्या पद्धतीने विकास होणं गरजेचं होतं त्या पद्धतीने झालेला नाहीये. की आता IT park होत असताना हजारो एकर जमीन आम्ही शासनाला जे द्यायचं होतं, जे बलिदान करायचं होतं ते केलंय, पण त्याच्या बदल्यात शासनाने आम्हाला काय दिलं हा मोठा प्रश्न आहे. शासनाने आम्हाला देताना कमीत कमी शालेय शिक्षण तरी व्यवस्थित देणं गरजेचं होतं, त्या पद्धतीने झालं नाही. आरक्षण म्हणा म्हणजे स्थानिकांना आता आमच्या इथं 7वी 8वीपर्यंत जिल्हा परिषदची शाळा आहे, जे हायस्कूल आहे आमचं 9वी 6वीचं वगैरे ते थोडासा वादातला विषय आहे.
कितीपर्यंत शाळेत आता?
आणि दुसरं राहिलं शासनाने जे आम्हाला परतावा म्हणून जे घेतलेल्या जमिनीच्या बदल्यात काही परतावा शेतकऱ्यांना परत द्यायचा असतो, तो आजतागायत मोजके शेतकऱ्यांना सोडून त्यानंतरच्या शेतकऱ्यांना काही मिळालेला नाहीये. त्यानंतर म्हणजे आम्ही सध्या IT park हा फक्त नावाला झालेला आहे असं मग वाटतं मग कधी कधी की सामान्यपर्यंत आमच्या पोहोचलेला नाहीये, जे शेतकरी यांचं गेलंय ते. मग आम्हाला बस सेवा नव्हत्या, म्हणजे जसं शिक्षणाची अडचण आहे तशी ज्या बस सेवा आहे PMPL असेल किंवा हे बस सेवा जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे हे फक्त IT पार्कमध्ये फिरायचं, आम्हाला सामान्य शेतकरी म्हणजे वर्गाला बस सेवा नव्हत्या. आता मागच्या 3 वर्षापूर्वी आमच्या इथं बस चालू झाल्यात, म्हणजे आमच्या गावातून गावचा रस्ता आता घ्यायचा आहे मोठा 36 मीटर वगैरे, ती पण एकच बस चालू आहे. अशा छोट्या छोट्या समस्या भरपूर आहेत की त्या शासनाने खरं तर ग्राउंड लेवलला येऊन आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत या सुविधा पोहोचवणं गरजेचं आहे. आम्हाला शिक्षणाचा मेन मुद्दा आहे तो आमचा या इथं महाविद्यालय व्हावं ही आमची पहिल्यापासूनची इच्छा आहे.
दादा, वेगवेगळे मुद्दे आहेत, लाईटीचा प्रश्न आहे, ग्रामस्थांचा, पाण्याचा प्रश्न असेल, नेहमी त्या ठिकाणी रस्ते खराब असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दादांनी लक्ष दिले, मात्र ग्रामस्थ नाराज आहे, कारण दादांचं लक्ष फक्त IT park मध्ये असल्याचा आरोप होतोय त्यांच्यावर. तुमच्या गावातले काय काय प्रश्न आहेत, नेमकं काय सांगाल तुम्ही? म्हणजे मंदिराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, काय सांगाल?
नाही, आता आरोप दादाने होत नाहीयेत.
दादांचं लक्ष पूर्णपणे आहे, दादा पालकमंत्री आहेत.
दोन दोन मत दिसतात ना, लोकांचं म्हणणं आहे की बाबा IT park मध्येच लक्ष होतं, आमच्या ग्रामस्थांना वगळलं जातं त्यामध्ये.
हो, त्या ठिकाणी आम्हाला असं सांगण्या म्हणजे आमच्या माहितीनुसार असं होतंय की फक्त ह्या ज्या बैठका होतात, दादांच्या ज्या बैठका होतात किंवा अधिकाऱ्यांच्या ज्या बैठका होतात, या ठिकाणी फक्त ITच्या अभियंत्यांनाच बोलवलं जातं, स्थानिक ग्रामस्थांना काही तिथं विश्वास.
तुम्ही मागणी केली का तुम्हाला पण या बैठकीत सामील करून घ्यावं, तुमच्यापर्यंत पण विषय पोहोचावा?
हो, आम्ही मागणी केली नाही, आम्हाला आजपर्यंत तरी त्या गोष्टीमध्ये सहभागी करण्यात नाही आलेलं.
काय झालं पुढे, काय झालं? मग आता बैठक चालली दादांची, तुम्ही या ठिकाणी थांबलात, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी हीच आहे की बाबा जे प्रस्तावित जे रस्ते केलेले आहेत, आता आमची सर्वात महत्त्वाची मागणी हीच आहे की गावठाण हद्दीच्या बाहेर जो रस्ता आहे तो 36 मीटर करावा आणि गावठाण हद्दीमध्ये तो 24 मीटर करण्यात यावा. आणि पूर्वी ज्या MIDCने ज्या जागा घेतलेल्या आहेत त्या MIDCतले रस्ते 50 मीटर करावेत. ज्या ठिकाणी फक्त MIDCच्या वाहतूक समस्येसाठी जर ग्रामस्थांच्या
ते तुमचा मुद्दा आला लक्षात की जे बाहेरचे रस्ते आहेत त्याप्रमाणे गावातले रस्ते देखील विकसित व्हावे, ज्या डीपी प्रमाणे झाले तसं तुम्ही करायला देखील तयार आहे. पण मात्र आता जर आपण पाहिलं तर या ठिकाणी PMRDA ऑफिसमध्ये अजितदादांची बैठक सुरू आहे. तुम्ही जसं म्हणताय की फक्त IT अभियंते असतील, IT park मधले लोक असतील त्यांनाच या बैठकीत घेतलेले, मात्र ग्रामस्थांना काय यामध्ये वगळलं? तुम्ही या ठिकाणी थांबलात, काय आता भेटणार आहात का तुम्ही दादांना?
ग्रामस्थांना आमचे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी सरपंच उपसरपंच त्या ठिकाणी गेलेले आहेत स्वतःहून. आता सकाळी अजितदादा ज्यावेळी 6 वाजता आले तेव्हा आम्ही विनंती केली किंवा आमची एक दोन दोन माणसं त्या ठिकाणी घ्या मीटिंगमध्ये, तर दादांनी त्यांना आज त्या ठिकाणी मीटिंगला बोलवलेलं आहे.
मग आता काय भूमिका असणार आहे? प्रश्न नाही सुटला तर काय करणार तुम्ही? आता दादांपर्यंत विषय पोहोचलाय, पण जर प्रश्न सुटला नाही तर काय करणार?
आता प्रश्न सुटावा अशी आमची दादांकडे विनंती आहे. सुटेल नाही सुटेल शेवटी आमचे सर्वे सर्व तेच पालकमंत्री. आम्ही जरी स्थानिक ग्रामस्थ असलो तरी शेवटी दादांच्या आदेशाच्या पुढे कोणच नाही. आज ॲक्च्युली सर्व ग्रामस्थांनी PMRDने जी मेजरमेंट दिलं त्यानुसार सर्व ग्रामस्थांनी जी अनधिकृत बांधकामं होती ती काढलेली आहेत. अतिक्रमण कोणत्याच ग्रामस्थाचं नाही आहे, अतिक्रमण नाहीच आहे, फक्त अनधिकृत बांधकामं होती ती सर्व ग्रामस्थांनी स्वतःहून काढलेली आहेत. त्या ठिकाणी म्हणजे PMRDला किंवा MIDCला कारवाईचा योगही येऊन दिलेला नाही आहे. त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी शासकीय यंत्रणांना पूर्व सहकार्य केलेले आहे.
निश्चितच आपण पाहतो आपल्या सोबत आता hinjewadi ग्रामस्थ असेल, हिंजवडीच्या आजूबाजूचे मान असेल, त्याचबरोबर अनेक ग्रामस्थाची सगळी मंडळी या ठिकाणी होती. त्या ठिकाणी अजितदादांनी सकाळीच hinjewadi परिसरातला दौरा केलाय. अनेक दिवसांपासून जो वादाच्या भोवऱ्यात सापडलेली जे IT park आहे, मग त्यामध्ये लाईटीचे प्रश्न असेल, पाण्याचे प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचे प्रश्न असेल, या सोडवण्याकरिता दादांनी यामध्ये बारकाईने लक्ष दिले. मात्र यामध्ये जर आपण पाहिलं तर ग्रामस्थांचे दोन मतप्रवाह यामध्ये पाहायला मिळतात आहे. खरं तर आपण पाहतोय काही जे ग्रामस्थ आहेत, काही नागरिक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आमच्या गावांचा समावेश हा महानगरपालिकेमध्ये व्हावा किंवा अनेक जे दुसरे ग्रामस्थ आहेत त्यांचं देखील म्हणणं आहे की बाबा या ठिकाणी पालिकेमध्ये आमचा समावेश न होता आमची ग्रामपंचायत त्याच पद्धतीने ठेवावी व आमच्या गावाचा विकास व्हावा. नागरिकांनी हे देखील आरोप केलेले आहेत की जो विकास होतोय तो फक्त IT पार्कचा होतोय, मात्र IT पार्कच्या जवळ असलेली जी गाव आहेत त्याचा या विकासामध्ये कुठेही समावेश होत नाहीये. आमच्या गावातील रस्ते जे आहेत ते तशाच पद्धतीने आहे आणि जर आपण पाहिलं तर यामध्ये ग्रामस्थांची हीच मागणी आहे की आमच्या गावातील जे शाळा असतील, मंदिरं असतील, त्याचा विकास कुठेतरी व्हावा. अन्यथा जर आपण पाहिलं तर या ग्रामस्थ आक्रमक भूमिका घेण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.